आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पोलीस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने डॉक्टर डे आणि कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण संपन्न. सर्वसामान्य व्यक्तींपासून ते प्रतिष्ठित व्यक्तींपर्यंत एखाद्या सामान्यच नव्हे तर मोठ्या आजारावर उपचारासाठी डॉक्टरांशिवाय पर्याय नसतो. एवढेच नाही तर डॉक्टर म्हणजे देवाचेच रूप, त्यांना देवच मानतो तशी उपमा दिली आहे. तशीच भूमिका जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याला संबोधले जाते. कोरोनासारख्या काळातील सर्व यंत्रणा थांबल्या होत्या, पण आरोग्य विभाग आणि शेतीतून पिकलेली अन्नधान्याची गरजच कामी आली. लॉकडाऊनमुळे सर्व जग एका ठिकाणी स्तब्ध झाले होते. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी शेतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यासाठीच प्रत्येक वर्षी 1 जुलै रोजी पोलीस मित्र असोसिएशन आणि वेध फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर डे आणि कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या सहकार्याने इंदिरा गांधी शासकीय रुग्णालय IGM hospital येथे हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी doctor Amit Sohani, doctor Prakash More, doctor Santosh Pol, doctor Mohammed Talaha Bagwan, doctor Ashish Ghadge, doctor Mansi Kadam, doctor Imran Tamboli, doctor Sandeep Mirajkar, doctor Chandrashekhar Latkar, doctor Trisha Das व डॉक्टर संचिता काजवे हे येथे, तर खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या doctor Bhoi madam, doctor Kore, doctor Borgave madam, doctor Kore यांना पुष्पगुच्छ व गुलाब पुष्प देत डॉक्टर डेच्या शुभेच्छा दिल्या. कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण व रोपवाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रोपवाटप करताना असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी वृक्षारोपण करत त्याचे संवर्धन करावे अशी विनंती केली. येत्या काळात ओझोन थराची कमतरता, निसर्गातून ऑक्सिजनसाठी झगडावे लागणार आहे. उन्हाळ्यातील होणारी उष्णतेची दाहकता ही भविष्यात घडणाऱ्या घटनेचा विचार करायला लावणारी आहे. म्हणूनच येणाऱ्या काळाची गरज म्हणून दूरदृष्टी ठेवून वृक्षारोपण आणि संवर्धन करणे आवश्यक असल्याचे डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून देताना सांगितले.
या कार्यक्रमासाठी असोसिएशन महिला जिल्हा उपाध्यक्ष सुषमा चव्हाण, शहर अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, कोल्हापूर शहर अध्यक्षा स्वाती किल्लेदार, सहसचिव मनीषा आवळे, सदस्य स्वाती जाधव, गुलबशा बागवान, हर्षदा आवळे, स्वाती केंगार, अजिंक्य पाटील व सोहेल रंगरेज, असोसिएशन व फाउंडेशन पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.